माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेचा संपर्क मंत्री म्हणून माझ्यावर Sindhudurgची जबाबदारी दिलेली आहे. माननीय दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली, निलेशजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची आम्ही बैठक घेतोय, त्यांच्याकडनं विचारून घेतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांना कशा पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे. आजही आमची भूमिका महायुती करूनच लढण्याची आहे, परंतु जर काही पाठीपुढं झालं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे आणि तो ताकदीचा असला पाहिजे. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती झाली तरी भगवा आणि युती नाही झाली तरी भगवा अशा पद्धतीची रणनीती असली पाहिजे. यासाठी आम्ही मित्रपक्षांचा आदर करून या बैठकांचं आयोजन केलेलं आहे आणि आपणच बघताय की याला किती मोठा प्रतिसाद आहे.
साहेब, तुम्ही महायुतीच्या संदर्भात आग्रही आहात, मात्र पालकमंत्र्यांनी जी भूमिका स्पष्ट केली आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वबळाचा नारा दिलाय आणि जिल्हा परिषदेवरती भाजपचाच जिल्हाध्यक्ष अध्यक्ष बसेल असं त्यांनी म्हटलं.
शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी हे बोलावं लागतं. युतीचे अधिकार हे ना त्यांना आहेत ना मला आहेत. मला असं वाटतं की महायुती होणार की नाही हे ठरवणार माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा. परंतु मैत्रीपूर्ण लढतीचं देखील मी ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही गोष्टीला तयार आहोत, असं काही नाही आहे. आमच्याकडे सगळ्या पंचायत समितीमध्ये तगडे उमेदवार आहेत, सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये तगडे उमेदवार आहेत आणि मालवण आणि माझ्या मते वेंगुर्ला या ज्या काही नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथं देखील आम्ही सक्षमपणाने लढणार आहोत, तिथं देखील आमच्याकडे तगडे उमेदवार आहेत.
साहेब, संभाव्य निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटसाठी ठाकरे गट आग्रही आहे, मात्र असं निवडणूक आयोग म्हणतंय की कायद्यामध्ये अशी कोणती तरतूद नाही आहे.
नाही, ठाकरे गट असं जर म्हणत असेल तर लोकसभेच्या निवडणुका देखील ह्याच सिस्टीमवर झालेल्या आहेत ना, त्याच्यामुळं खरं स्वाभिमान असेल तर त्या निवडून आलेल्या सगळ्या खासदारांना त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं पाहिजे. आता राहुल गांधींनी तिकडं प्रेझेंटेशन केलं म्हणून इकडे प्रेझेंटेशन झालं, पण राहुल गांधी हे देखील विरोधी पक्षनेते आहेत. जर EVMवर आक्षेप आहे तर नुसतं आंदोलन कशाला करायचं? राजीनामा देऊन आंदोलन करा ना, म्हणजे महाराष्ट्राला कळेल तुमचं पदावर नाही, म्हणजे पदावर तुमचं काही अवलंबून नाही, आम्ही खरं आंदोलन करतोय. ती पदं ठेवायची, ते निवडून आलेले सगळे तसेच ठेवायचे, स्वतः विरोधी पक्षनेते म्हणून भूषवायचं आणि परत EVMवर आक्षेप घ्यायचा, ही सगळी नौटंकी आहे.
रोहित पवारांवरती बोगस आधार कार्ड प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे.
काय काय
रोहित पवारांवरती बोगस आधार कार्ड प्रकरणी गुन्हा दाखल झाला.
नाही, त्याच्यामध्ये चौकशी होईल ना. आता गुन्हा दाखल झाला आहे तो कशा पद्धतीनं झाला आहे, का झाला आहे, याची चौकशी पोलीस किंवा संबंधित यंत्रणा करेल ना.
साहेब, जिस तरह हिंदू भाइयों को अल्लाह अकबर कहने के लिए मजबूर करना गलत है, उसी तरह मुसलमानों को वंदे भारत कहने को मजबूर करना गलत है, असं अबू आझमी म्हणतात.
नाही, अबू आझमींनी कायमस्वरूपी अशाच पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत. वंदे मातरम हे आमच्या सगळ्यांचं म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो अस्मिता आहे, आणि अबू आझमींनी अनेक वेळा अशा पद्धतीची वक्तव्य करून जातीभेद धर्मभेद करण्याचा निर्णय केलेला आहे. मला असं वाटतं की त्यांच्या वक्तव्याला जास्त महत्त्व दिलं तर त्यांना मोठं केल्यासारखं होईल.
साहेब, 1 नोव्हेंबरच्या सत्याच्या मोर्चासाठी मनसेची जय्यत तयारी सुरू आहे ठाकरेंनंतर आणि लावरेचं व्हिडिओचं प्रेझेंटेशन केलं जाणार आहे.
आता खरं तर ही गर्दी जमते ती कुठच्या पक्षाची असते तेच कळत नाही. तो मेळावा झाला, मोर्चा झाला की UBT म्हणते आमची गर्दी आहे, मनसे म्हणते आमची गर्दी आहे. त्याप्रमाणे 1 तारखेचा मोर्चा काय तो होऊ दे, पण त्याच्यावर मी एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपण देखील सगळे मतदार आहात. एखाद्या मतदार यादीमध्ये जर आक्षेप असेल तर तो काढून टाकण्यासाठी वेळ दिलेला असतो, ती नोटीस देखील जारी केलेली असते. पण काही लोकांना मतदार याद्या बघायला वेळच नाही, कारण ते कार्यकर्त्यांवरच मोठे झालेत. तर आज कुठेतरी फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी हे सगळे मोर्चे बिर्चे होत आहेत, परंतु याचा काही उपयोग होणार नाही. मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार.
शिवसेनेत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सध्या सुरू आहे. आजही मोठ्या प्रमाणात प्रवेश झाले. उबाठाचे अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्याही दाखल झाले.
मी सांगितलं ना माझ्या मनोगतामध्ये की या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रवेश ज्या पक्षामध्ये होतोय तो पक्ष म्हणजे शिवसेना धनुष्यबाणाचा आहे. एकनाथ शिंदे साहेब त्याचं नेतृत्व करतायत. दीपकभाई असतील, निलेशजी असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, नव्यानं आलेले राजन तेली साहेब असतील, हे प्रामाणिकपणानं शिवसेना कशा पद्धतीनं पुढं जाईल यासाठी प्रयत्न करतायत. आणि म्हणून मी हा देखील उल्लेख केला की शिवसेनेला राणेसाहेबांच्या वेळी जसं गतवैभव होतं तसं निलेशजींच्या नेतृत्वाखाली काही दिवसामध्ये प्राप्त होईल.
कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात. आपण असं.
7 तारखेला माननीय एकनाथ शिंदेसाहेब Sindhudurgच्या दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. दीपकभाईंच्या इथे काही विकास कामांचा लोकार्पण सोहळा आहे, भूमिपूजन सोहळा आहे आणि आमचे जेवढे बूथ प्रमुख आहेत त्यांच्याशी संवाद एकनाथ शिंदेसाहेब साधतील. परंतु हे काय फक्त Sindhudurgमध्ये येत नाहीत. एक 8 दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये होते, पूर्ण महाराष्ट्राचा त्यांचा दौरा चालू आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून ते Sindhudurgात येणार आहे.
आपण उद्योगमंत्री आहात. आडाळीचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. आडाळीतले जे 9 उद्योजक आहेत, मध्ये ती जी हे होती ती हॅक झालेली, बंद पडलेली इंटरनेट सेवा, तर अशा पद्धतीने उद्योग सुरू करण्यासंदर्भात काय तुम्ही
एक पहिली गोष्ट म्हणजे अडाळीची इंटरनेट सेवा बंद पडली आहे असं जर कोणाचा गैरसमज असेल तो फार चुकीचा आहे. आपण लँड अलॉटमेंट पारदर्शक पद्धतीनं व्हावं यासाठी मिलाप नावाचं एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. कुठचंही ॲप डेव्हलप केल्यानंतर पहिले 15-20 दिवसाच्या अडचणी येतात, पण आता देशातली लँड अलॉटमेंट सगळ्यात पारदर्शक जर कुठं होत असेल तर ती महाराष्ट्राच्या उद्योग विभागामार्फत MIDCमध्ये होते.
ऊर्जितावस्था येण्यासाठी काय प्रयत्न?
करतोय ना आपण प्रयत्न. अडाळीचं मी सकाळी देखील अनौपचारिक पत्रकारांशी चर्चा करताना सांगितलं, आपण तिथं परफ्यूमची देखील फॅक्टरी आणलेली होती, भाईंच्या माध्यमातून फार्मास्युटिकल देखील आपण तिथं प्रयत्न करतोय. परंतु तिथून मुंबईचा जो प्रवास आहे तो जवळजवळ 400 किलोमीटरचा असल्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम होतोय. पण अडाळीमध्ये देखील चांगले उपक्रम आम्ही सुरू करू.
स्थानिक भूमिपुत्र म्हणतायत की आमच्या जमिनीने तर आम्हाला परत द्या, असंही त्यांची भावना आहे.
मी बोलेन ना त्यांच्याशी एकदा, सगळ्या भूमिपुत्रांशी बोलेन.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.